काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, मी केशवरावजींना एक प्रश्न विचारला. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, काय वानू मी या संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय द्यावे यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज नित्य सांभाळीती. यामध्ये तुकाराम महाराजांनी संतांचा महिमा वर्णन केला आहे. करुणी सायास शिकविती हे संतांना करावं लागतं. तर करुणी सायास शिकविती हे जे पद आहे त्यानुसार त्या बाबतीत महाराजांनी तुम्हाला सायास करून कसं शिकवलं याबद्दलचे प्रसंग सांगा, असा प्रश्न मी केशवरावजींना केला. त्याच्यावर त्यांनी असं सांगितलं, मी सिद्धार्थ कॉलेजमध्ये होतो. आमचं कॉलेज सकाळचं असायचं. माझी टर्म सकाळी असायची. 7ला कॉलेज भरायचं आणि 12ला कॉलेज सुटून 12:30पर्यंत घरी यायचं. मला तसंच सकाळचं कॉलेज मिळालं, त्यामुळे मी घर 6-6:30ला सोडायचो. जाताना मी महाराजांच्या फोटोला रोज नमस्कार करून जात असे. एक दिवस मी असा नमस्कार करायला गेलो, त्यावेळी महाराज बसलेले होते. काही कर्नाटकातली मंडळी आलेली होती आणि त्यांना निरोप द्यायचा होता. ती कर्नाटकातली मंडळी बेलधडीला जायची होती, तर त्यांना पहिली एक्सप्रेस पकडायची होती. त्यासाठी 6लाच निघायला लागणार होतं, म्हणून महाराज बसले होते. म्हणून मी नुसता नमस्कार केला, काही विचारलं नाही, काही नाही आणि जायला लागलो. इतक्यात त्यांनी मला बोलावून घेतलं आणि म्हणाले, केशवरावजी, आज कॉलेजला जाऊ नये, तो वेळ आपण वर जाऊन निमूटपणे नामस्मरणात घालवावा, असं मला सांगितलं. मी तसाच्या तसा वर गेलो आणि नामस्मरणाला बसलो. मी कॉलेजला का जाऊ नको, मला प्रिन्सिपॉल यांना फोन करून सांगायला हवे इत्यादी कोणत्याही सबबी शंका न सांगता नामस्मरणात वेळ घालवला.
दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर पहिल्याच तासाला आपल्याला प्रिन्सिपल साहेबांचे बोलावणे येईल आणि आपली चांगली खरडपट्टी निघेल अशा काळजीत मी कॉलेजला गेलो. पहिला तास संपला, दुसरा संपला, तिसराही संपला, तरी प्रिन्सिपल साहेबांचे बोलावणे आले नाही म्हटल्यावर मीच एका मुलाला काल कोणकोणचे तास झाले म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला, सर तुम्ही काल कॉलेजला आला नव्हता का? काल आपल्या कॉलेजच्या कमिटीचे एक मेंबर निधन पावल्यामुळे कॉलेजला सुट्टी होती. तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला की म्हणून आपल्याला महाराजांनी कॉलेजला न जाता तो वेळ नामस्मरणात घालविण्यास सांगितले. रात्री महाराजांची भेट झाली तेव्हा त्यांनी मला चुणूक दाखविली, माझी परीक्षा घेतली ते मला कळले असे त्यांना सांगितले. त्यावर महाराज म्हणाले, केशवराव तुम्ही भक्त आहात ना? मग आपल्या भक्ताचा वेळ वाया जाऊ नये, त्याची साधनात जास्तीत जास्त प्रगती व्हावी अशी व्यवस्था भगवंत करतोच. महाभारतात पांडवांच्या बाजूने शिष्टाईला जाताना भगवंताला पुढचे माहीत नव्हते का? सर्व पांडव भगवंताला तू शिष्टाईला जाऊ नकोस, तो दुर्योधन मोठा दुष्ट आहे, तो तुलाच दगाफटका करेल असे सांगत असतानाही भगवंत शिष्टाईला का गेले? तर आपल्या भक्तांवर, पांडवांवर युद्ध टाळण्याचा प्रयत्न न करण्याचा दोषारोप होऊ नये म्हणून भगवंत अशा प्रकारे भक्ताची काळजी घेतोच. आपला जीव जरी संकटात घालावा लागला तरी तो मागेपुढे पाहत नाही. तुम्हाला नामस्मरण करायला सांगितल्यावर तुम्ही नामस्मरणाला बसलात. तुम्ही असे केल्यावर पुढची सर्व जबाबदारी त्याच्यावर येते आणि तो ती बेमालूमपणे पार पाडतो. काल कॉलेज जरी झाले असते तरी तुमचे रूप घेऊन त्याने तुमचे सर्व तास घेतले असते. जो भगवंत पांडवांसाठी शिष्टाईचे संकट सोसतो तो तुमच्यासाठी तास घेऊ शकणार नाही का? हे सर्व ऐकल्यावर मी धन्य धन्य झालो आणि महाराज भगवंत भक्ताच्या प्रगतीसाठी कसे सायास घेण्यासही तयार असतात याचा प्रत्ययही आला. असो. साधक हो, करुनी सायास शिकविती या पदानुसार श्रीमहाराजांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांना कसे शिकविले याचे आणखी प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.